त्यांच्याकडे पैसे आहेत. दोन भाऊ कधीपर्यंत भांडू शकतात वाटणीसाठी? जोपर्यंत त्यांच्याकडे वकिलाला द्यायला पैसे आहेत किंवा जोपर्यंत त्यांना कोर्टात जाऊन म्हातारा होईपर्यंत जेवढा वेळ आहे तेवढा वेळ आहे तोपर्यंत ते भांडू शकतात. ज्याच्याकडे पैसेच नाही आहेत तो भांडू शकेल का शेवटपर्यंत? नाही भांडू शकणार. समजा एखाद्या स्त्रीवरती नवरा अत्याचार करतो, तिला कंप्लेंट करायची, पण तिला आर्थिक मदत नाही, सोर्स नाही, माहेरचे नाही म्हणतात आणि नवरा करत नाही, मग ती धाडस करून एखाद्या वकिलाकडे जाईल का? बरं गेली तर वकील तिला काय म्हणते की सुरुवातीला मला एवढी फी द्या, मग मी तुम्हाला सल्ला देतो, पण तुमची केस करावी लागेल पोटगीची, त्याच्यासाठी एवढा खर्च येईल, माझी फी एवढी होईल, मग ते केस दाखल झाल्यानंतर तुम्हाला तारखा द्याव्या लागेल, त्याला एवढे पैसे लागतील. एखाद्या निराधार महिलेकडे एवढे पैसे असतात का? मग ती काय म्हणेल? कोर्ट केस करेल का? नको म्हणेल. जे चाललंय ते चालू दे, मी नवऱ्याकडे राहते किंवा माहेरी जाते, जे कोणी मला काही देतील त्याप्रमाणे मी करते, कोर्टात जाण्याची माझी ऐपत नाही.